Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नवजात अर्भक आढळल्याने मोखाडा तालुक्यात एकच खळबळ. दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी पुरुष जातीचे नवजात अर्भक आढळल्याने मोखाडा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. आकाश तानाजी लहामगे, वय वर्ष तीस, व्यवसाय चालक, राहणे वाशाळा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर हे पोशेरा बाजूकडून पिंपळपाडा बाजूकडे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन जात असताना मौजे वखारीचा पाडा गावाच्या शिवारात नदीच्या पात्राजवळ एक अनोखी पुरुष जातीचे दोन दिवसाचे नवजात अर्भक लाल रंगाच्या छोट्या ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत त्यांना दिसले. त्या अर्भकास त्यांनी स्वतःच्या पिकअपमध्ये घेऊन तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि ते अर्भक पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानंतर उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. या घटनेविषयी भांदवी सह कलम तीनशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या निर्देशनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ हे या घटनेचा तपास करीत असून हे बाळ कोणाचे आहे आणि असे कोण निर्दयी आईबाबा आहेत ज्यांनी पोटच्या गोळ्याला असे फेकून दिले याचा आता पोलीस शोध घेत आहे. सदर घटनेविषयी अधिक माहिती कोणाला मिळाल्यास पोलीस ठाण्यात कळवावे असेही आवाहन पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ यांनी जनतेस केले आहे.
जी घटना घडलेली आहे की दोन दिवसाचा बालक आईने नऊ महिने प- पोटात वाढवला आणि त्याला अक्षरशः फेकून दिलेले आहे. ही खूप अ, काळजाला भेटणारी अशी या घटना अ, या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत. अ, प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डेसह कॅमेरामन भाऊ वैजाल. नमस्कार, अ, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. अ, जो काल अ, जो मुलासंदर्भात जो घडलेला अ, प्रकार आहे, या संदर्भात आपण अ, मोखाडा अ, पोलीस स्टेशनचे पी आय उपनिरीक्षक अ, संजयजी भुसाळ यांच्याशी आपण अ, त्यांच्या अ, त्यांच्याकडनंच त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार. दिनांक चार एक वीसशे चोवीस रोजी दुपारच्या तीन वाजेच्या सुमारास वखारी वखारीपाडा आणि हिरवे या जाणाऱ्या रस्त्यावर नदीपात्राजवळ एक लहान बाळ रडताना येथील फिर्यादी होता जो आकाश तानाजी लांबगे याला रस्त्याने तो जात होता त्याचे पिकअपने. त्याच्यावेळी त्याला आवाज आला म्हणून तो खात्री करण्यासाठी तिथे गेला. तिथे गेला तर एक लहान बाळ रडताना त्याला दिसलं. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली, ब माहिती घेतली, त्याला कोणी त्याला त्या बाळाचं कोणी ओळखणारं किंवा त्याचं वारस कोणी भेटलं नाही. म्हणून त्यांनी त्या बाळाला उचलून त्याच्या गाडीत टाकून मोखाडा पोलीस स्टेशनला इथं तो घेऊन आला. घेऊन आल्यानंतर आम्हीही त्याच्या त्या बाळाचा वारस किंवा आई त्याची त्याचा तपास केला. त्यात काही भेटलं मिळून आलं नाही, कोणी नातेवाईक मिळालं नाही, ओळखणार कोणी मिळून आलं नाही. म्हणून सर आकाश तानाजी लांबगे याची तक्रार घेतलेली आहे आपण आणि त्याप्रमाणे मोखाडा पोलीस स्टेशनात तीनशे सतराप्रमाणे गुन्हा रजिस्टर केलेला आहे. त्यानंतर आम्ही त्या बाळाला लागलीच मोखाडा पोलीस मोखाडा ग्रामीण रुग्णालय येथे औषधोपचारासाठी आम्ही दाखल केलं. त्यानंतर त्याच्या प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तात्काळ जवाहर हॉस्पिटल येथे चाइल्ड स्पेशलिस्ट आपलं कुटीर रुग्णालय जवाहर येथे दाखल केलेलं आहे. बाळ आता सुस्थितीत चांगलं आहे, त्याची तब्येत चांगली आहे, परंतु बाळाचं कला ओळखणार कोणी नातेवाईक किंवा जवळचे व्यक्ती किंवा आई त्याची अद्याप इथून मिळून आलेली नाही आहे. पोलीस प्रशासनातर्फे त्या त्याचे शोध घेऊन त्याचे बाळाच्या आईचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या शोध होण्यासाठी आम्ही स्थानिक वार्ताहर, स्थानिक लोकप्रतिनिधी यांना पण आम्ही माहिती दिली आहे. स्थानिक सोशल मीडियाद्वारे आम्ही माहिती दिलेली आहे. अशाप्रमाणे हा तपास चालू आहे. यात पोलीस स्टेशन पोलीस प्रभारी अधिकारी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा आम्ही तपास करीत आहोत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.